मंचावर उपस्थित सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलसचिव डॉक्टर कांकरे मॅडम, तसेच विद्यापीठ व्यवस्थापन समितीच्या सदस्य आणि नेहमीच NSSच्या मागे अतिशय खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या डॉक्टर भाग्यश्री मंठाळकर मॅडम, या विद्यापीठाच्या वित्त व लेखा अधिकारी, तसेच विद्यापीठ विकास मंडळाचे संचालक डॉक्टर अभिजित कुलकर्णी सर, आमचे मित्र डॉक्टर सदानंद भोसले सर, NSSचे संचालक, सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे NSS संचालक डॉक्टर वडजे सर, तसेच मंचावर उपस्थित विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामधून आलेले सर्व राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी, सर्व संघनायक, सर्व कॉन्टिजंट लीडर्स, हे सगळ्यात महत्त्वाचे आपले सर्व NSSचे स्वयंसेवक, सर्वांना माझा नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्र आपल्यासमोर बसलेला आहे, जवळजवळ सगळेच जिल्हे याच्यामध्ये आहे. जसं अलोकेशन आम्ही केलं होतं या स्पर्धेसाठी, तर हा मिनी महाराष्ट्र आपण म्हणूया, सगळ्या जिल्ह्यांचं प्रतिनिधित्व इथे आहे. मित्रांनो, खूप चांगला असं मनोगत सर्वांनी व्यक्त केलंय. तर मी सुद्धा पुण्यात बरेच दिवसापासून राहतो आणि पुणे विद्यापीठाशी खूप जवळून असं संलग्न आहे. बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये, बऱ्याच प्रोग्राममध्ये आम्ही येत राहतो आणि खूप चांगला असा फीडबॅक सर्वांकडनं मिळालेला आहे. कोणीतरी म्हटलं की याला 6 महिन्याची तरी तयारी लागली असणार, पण असं काही नाही आहे. पुणे विद्यापीठ एवढं केपेबल आहे की एक 2-3 दिवसामध्ये याच्यापेक्षा मोठे कार्यक्रम त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे आयोजित केलेले आहेत. तेव्हा सर्वप्रथम आता रिसेंटली सांगायचं झालं तर आपण नव्यानेच आपल्याकडे बघा 19 तारखेला शिवजयंती होती, त्यावेळी आपल्याला 20,000 विद्यार्थ्यांचं इथे इन्व्हॉल्वमेंट करायचं होतं त्या कार्यक्रमामध्ये. तर खूप अशा कमी वेळेमध्ये आम्ही तो कॉर्डिनेट करून डॉक्टर सदानंद भोसले सर आणि त्यांची जी टीम आहे NSSची, तर त्यांनी सर्वांनी एकत्रित येऊन सर्वांनी प्लॅनिंग करून एक साधारणतः 12 ते 13 हजार विद्यार्थी, जवळजवळ 20,000चा मॉब त्या पदयात्रेमध्ये आपण NSS तर्फे तिथे सहभागी करून घेतला होता. त्यामुळे असे मोठे मोठे कार्यक्रम करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती पुणे विद्यापीठाची नेहमीच राहिली आहे. म्हणूनच पुणे विद्यापीठ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच बाबतीत अग्रेसर आहे. आता NSSच्या माध्यमातून मी जवळजवळ सगळ्याच विद्यापीठात जातो, गडचिरोलीपासून कोकणात आणि पूर्ण पुणे, मुंबई सगळीचकडे, आणि विविध कार्यक्रम आम्ही अटेंड करत असतो. त्यामुळे कार्यक्रमाची क्वालिटी ही नेहमीच ही वेगळी त्यांनी जपलेली आहे, इथे आपल्याला इथे पण दिसते.
एक वेगळा असा अनुभव आहे. खूप छान असा कॅम्पस आहे. कोणीतरी बोललं की वेळेचा एकदम तंतोतंत त्यांनी त्याची काळजी घेतली की जेणेकरून कुठेच उशीर होऊ नये. जी गोष्ट ज्यावेळेस संपायला पाहिजे तेव्हा संपवलेली आहे. म्हणजे वेळेचं महत्व त्यांनी नेहमीच राखलेलं आहे. आणि हा एक डिसिप्लिनचा भाग आहे, शिस्तीचा भाग आहे, जेणेकरून तुम्हाला यातनं काही शिकायला मिळेल. म्हणजे मित्रांनो, विविध कार्यक्रम आपण घेत असतो. रेग्युलर ॲक्टिव्हिटी, स्पेशल कॅम्पिंग, विद्यापीठस्तरीय प्रोग्राम होतात, जिल्हास्तरीय होतात, राज्यस्तरीय होतात. इव्हन नॅशनलला सुद्धा आपल्याकडे राष्ट्रीय एकात्मता शिबिर असतं, युथ फेस्टिवल असतो, नॅशनल ॲडव्हेंचर असतो, असे बरेच प्रोग्राम होतात. पण तरी आपली संख्या ही फार जास्त आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 4 लाख विद्यार्थी या योजनेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे ही संधी लिमिटेड होऊन जाते. कुठेतरी नॅशनल प्रोग्रामला आपण साधारणतः एक 800 ते 1000 विद्यार्थ्यांचा सहभाग करून घेतो. म्हणून राज्य सरकारने, उच्च व तंत्रशिक्षण विभागाने खास ह्या संधी वाढाव्या म्हणून काही राज्यस्तरीय प्रोग्रामची सुरुवात आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गेल्या एक 12 ते 15 वर्षाअगोदर चालू केली होती. तुम्हाला सर्वांना माहित असेल की ह्या उत्कर्ष सोबतच आपल्याकडे प्रेरणा म्हणून एक शिबिर असतं. त्याशिवाय मुंबईला आपण SRD एक ऑर्गनाईज करतो दरवेळेस. त्यासाठी राज्यस्तरीय सुद्धा शिबिर आपण तसं घेतो. इव्हन ॲडव्हेंचरला सुद्धा हिमालयात आपले विद्यार्थी जातात, पण ती संख्या फार कमी असते. म्हणून आपण राज्यस्तरावर सुद्धा एक शिबिर चिखलदरा येथे असा ॲडव्हेंचर कॅम्प घेतो स्टेट लेवलला. तर ह्या मुलांना विविध संधी मिळावं, त्यांना एक्सपोजर मिळावं, त्यासाठीच या कार्यक्रमांचं आयोजन असं केलं जातं. उत्कर्ष हे असा हा कार्यक्रम आहे की ज्यामध्ये NSSचे विद्यार्थी त्यांच्या कलागुणांना तिथे संधी मिळावी आणि आपण NSSच्या माध्यमातून जनजागृती करत असतो. हे जनजागृतीचं स्वरूप वेगवेगळं असतं. स्ट्रीट प्ले असतात, रॅलीज असतात, व्याख्याने असतात, वर्कशॉप असतात, असे वेगवेगळे प्रोग्राम आपण घेत असतो. पण आता उत्कर्षामध्ये आपण तुम्ही बघितलं असेल, साधारणतः सांस्कृतिक कार्यक्रम मोस्टली आपण त्यात घेतले आहे की कोणाला एक 8 ते 9 कॅटेगरी याच्यामध्ये आहे. त्यामुळे वेगवेगळ्या विषयामध्ये तुमच्याकडचं जे नैपुण्य आहे, जे स्किल्स आहे, त्याला इथे संधी मिळावी आणि जनजागृतीसाठी त्या तुमच्या स्किल सेटचा तिथे उपयोग व्हावा, याच्या मागचं हे उद्दिष्ट आहे. याशिवाय तुमच्यामध्ये जे कलागुण आहे, जिथे कुठे तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळत नाही, बऱ्याच वेळा असं होतं की विद्यार्थ्यांना एक प्रॉपर चॅनल मिळत नाही किंवा त्यांना वर यायची संधी मिळत नाही, तर अशा या स्पर्धांच्या माध्यमातून ही विद्यार्थी जिल्हा स्तरावर, विद्यापीठ स्तरावर उत्कर्ष सारख्या अशा कार्यक्रमात सहभागी होतात आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे असलेलं स्किल आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि पुढे जाऊन त्याचा आणखी विकास होतो. मला असं वाटतंय, आता बघा तुम्ही स्वामीराज भिसे आपल्याकडे आहेत. खूप चांगलं असं उदाहरण आहे, NSS मधून घडलेलं व्यक्तिमत्व आहे. खूप चांगलं त्यांचं वक्तृत्व तुम्ही बघितलं असेल, एक प्रोफेशनल त्यांचं वक्तृत्व आहे. इव्हन सांस्कृतिक कार्यामध्ये सुद्धा, सांस्कृतिक कार्यक्रमात सुद्धा त्यांचा उत्कृष्ट सहभाग असतो. पुणे विद्यापीठाचे जे पण कार्यक्रम होतात, दिंडी किंवा इतर जे प्रोग्राम होतात, त्याच्यामुळे जनजागरणासाठी खूप चांगलं असं काम त्यांचं आहे. तर अशा प्रकारचं जे स्किल डेव्हलपमेंट आहे, या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं.
पण मला वाटतं की याहून सुद्धा वेगळं असं की हे जे सभागृह आहे, या सभागृहामध्ये एवढे विद्यार्थी बसले आहे, यामध्ये भावी जीवनातील, भावी काळातील एक चांगले कलाकार मराठी चित्रपटसृष्टीतील किंवा मग बॉलिवूडमध्ये सुद्धा म्हणेल असं कोणीतरी कलाकार इथे बसलेला असणार अशी मला अपेक्षा आहे आणि असा विश्वास आहे. नक्कीच तुमच्यापैकी कोणीतरी असं एवढं केपेबल होईल पुढे जाऊन भविष्यामध्ये की जेणेकरून तुम्ही एक NSSची अल्युमिनी म्हणून एक मोठं कुठलं तरी क्षेत्र तुम्ही तिथे हे करणार गाजवाल असं मला वाटतंय. मित्रांनो, आता बघितलं असेल NSSच्या माध्यमातून आपण विविध प्रोग्राम घेत असतो आणि गेले 10 ते 12 वर्ष आपण जर बघितलं तर कार्यक्रमाचं स्वरूप हे बदललेलं आहे. थोडं डिजिटल आपण झालोय. पूर्वी आपण फिजिकल ऍक्टिव्हिटी करायचो, तर आता त्या ऍक्टिव्हिटी बराचसा जो भाग आहे हा डिजिटल युग माध्यमातून आपण करतो आहोत. त्यामुळे सोशल मीडियाचा रोल हा फार मोठा झालेला आहे. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की हा स्क्रीन टाइम हा सर्वांचाच वाढलेला आहे. साधारण ते 5-6 तास तर मिनिमम आहे प्रत्येकाचाच. तो कुठल्या का कामासाठी असेल ना, कधी कधी बऱ्याच वेळा तो शैक्षणिक कार्यासाठी असतो, कधी कधी पर्सनल, कधी कधी एंटरटेनमेंट असतो. पण NSSचे विद्यार्थी जे आहे याचा उपयोग असे आम्ही नेहमीच आमच्या कार्यक्रमांना अपील केली आहे की तुम्ही याचा उपयोग जनजागृतीसाठी करा, काही राष्ट्रनिर्मितीच्या आणि पॉझिटिव्ह डेव्हलपमेंटसाठी करा, सकारात्मक कार्यासाठी करावा असं आम्ही नेहमी सांगत असतो. मला वाटतं इथे सुद्धा याविषयी असं बोलणं झालं असेल तर तेव्हा तुम्ही ते करावं असं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करेल. आता NSSचे विद्यार्थी आपण बघा एकदम शांत बसलेले आहे. सुरुवातीला आपण जेव्हा हॉलमध्ये आलो होतो एक वेगळाच जोश होता, म्हणजे बघून असं वाटलं की अरे बापरे, कुठून आली एवढी एनर्जी. आणि NSS आणि नॉन NSS हे आपण नेहमीच असं कम्पेअर करत असतो. कम्पेअर करायला नको पण करत असतो. कारण की का करतो, कारण की हा एक खूप मोठा असा डिफरन्स याच्यामध्ये असतो. NSSचा विद्यार्थी जेव्हा 2 वर्ष तो काम करतो, ऑफकोर्स हे फक्त एक योजना म्हणून म्हटलं जाते, पण काम केल्यानंतर जेव्हा तो विविध प्रोग्राममध्ये सहभागी होतो त्याच्यामध्ये निश्चित तो बदल घडून येतो. इतरांविषयी थोडीशी जाण किंवा अफेक्शन, एक आपुलकी जी आहे त्या विद्यार्थ्यांमध्ये असते. तुम्ही आता शिक्षण घेता, तुमची डिग्री पूर्ण करणार, काय BA, BSc, BCom, engineering, medical, जे काही तुमचं प्रोफेशन असेल, आणि झाल्यानंतर तुम्ही एक तुमचा व्यवसाय करणार किंवा कुठेतरी नोकरी करणार. पण ते करत असताना पुढे भावी आयुष्यात तुमचा संबंध व्यक्तीशी येणार, कम्युनिटीशी येणार, समाजाशी येणार. तर हा जो तुमचा जो अप्रोच असणार आहे पुढील त्या व्यक्तीबरोबर ज्याशी तुम्ही डील करणार, ॲज ए कॉर्पोरेट पर्सन म्हणा की ॲज ए सरकारी अधिकारी म्हणा की ॲज ए व्यावसायिक म्हणा किंवा आणखी काही पण म्हणा, जे काही तुमचं प्रोफेशन असेल, तर तुमचा हा अप्रोच डेफिनेटली हा वेगळा असणार आहे. आणि समाज हिताच्या दृष्टीनेच तुम्ही तुमचा अप्रोच ठेवणार, तसं काम करणार. त्यामुळे एक जबाबदार सोसायटी निर्माण होण्यास त्याचं फार मदत होते. आणि तेच याचं कारण आहे की केंद्र शासनाने अशा प्रकारची ही योजना तयार केली, अशा प्रकारचे हे प्रोग्राम्स त्यांनी डेव्हलप केलेले आहे. तर मला वाटतं की तुम्ही as a NSS volunteer जे काही 2 वर्षामध्ये तुमच्या कॉलेजच्या माध्यमातून जे काही शिकत आहात त्याचा तुम्ही भरपूर त्या गोष्टी आत्मसात कराल आणि तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवाल असे मला आशा आहे.
मित्रांनो, आता जवळजवळ मला वाटते सगळे सेकंड इयरचे विद्यार्थी आहे. क्रायटेरियाप्रमाणे आम्ही मोस्टली सेकंड इयरचे विद्यार्थी इथे मागितले होते, ज्यांचं एक वर्ष पूर्ण झाले आहे. काही कधी फर्स्ट इयर सुद्धा असतील. आणि वर्षभरामध्ये आपण ह्या NSSच्या प्रोग्राममध्ये सहभागी होतो. कॉलेजच्या बऱ्याचशा प्रोग्राम्स, विद्यार्थी विकास मंडळाचे पण भरपूर प्रोग्राम असतात, राष्ट्रीय सेवा योजनेचे पण कॅम्प्स वगैरे असतात. हे काही जे काही प्रोग्राम्स आहे, NIC, उत्कर्ष, आव्हान, प्रेरणा, विविध प्रोग्राम आपण करत असतो. आणि हे प्रोग्राम करताना तुमचं जे पार्टिसिपेशन असतं किंवा मग मित्रांशी उठणं बसणं आहे, एक ग्रुप लिव्हिंग आहे, किंवा मग हा अकॅडमिक सोडून एक वेगळं असं जीवन असतं. तर हे जे क्षण आहे, हे मोमेंट्स आहे, या नंतरच्या काळात मिळणं फार अवघड असतं. आणि नंतरचा काळ हा एकदम प्रोफेशनल असतो. आणि हे मी का सांगतोय की मी सुद्धा तुमच्या दशेमध्ये असताना NSSचा विद्यार्थी राहिलोय. साधारणतः मला वाटतं एक 92-93च्या काळात त्यावेळेस आम्ही NSSला होतो. पण नंतर मला जाणवलं की पासआउट झाल्यानंतर ऑफकोर्स कल्चरल प्रोग्राम इकडे तिकडे कार्यक्रमामध्ये आम्हाला संधी मिळाली, पण हा अनुभव कधीच नाही मिळाला. त्यामुळे या तुमच्या पिंक मेमरीज आहे, ह्या स्वीट मेमरीज आहे, ह्या जपून ठेवा आणि त्याचा पुरेपूर आनंद घ्या. पुन्हा त्या मिळणे नाहीये. मला माहिती आहे सर्वांना उत्कंठा लागलेली आहे, सगळे प्राइजेस, ट्रॉफी समोर ठेवलेले आहे, सर्वांना ते घ्यायचे आहे. स्पर्धा खूप टफ असणार आहे, सगळ्यांनी खूप छान परफॉर्म केलंय. जसं मला कळलंय की सगळ्याच विद्यापीठाने त्यांचं बेस्ट दिलेलं आहे. एक रोलिंग ट्रॉफी पण आहे, ती पुढे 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 जात राहणार आहे. तुमचा फार जास्त वेळ असा मी घेणार नाहीये. सावित्रीबाई फुले विद्यापीठाबद्दल मला थोडंसं मला बोलावंसं वाटतं की सावित्रीबाई फुले विद्यापीठाने फार मोठे मोठे प्रोग्राम घेतलेले आहेत. तुम्हाला कदाचित काही लोकांना माहीत नसेल, इथे जागतिक स्तरावरचे काही विश्वविक्रम सुद्धा त्यांनी नोंदविलेले आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये त्यांनी एका दिवशी ॲट ए टाइम मला वाटतं 16,600 असं काहीतरी, हा, more than 16,000 plants plantation इथे केलं गेलं होतं या विद्यापीठा परिसरात, म्हणजे इथे कार्यक्रम घेऊन. म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम झाला होता. याशिवाय तुम्हाला माहित असेल, आपण हर घर तिरंगा हा जो आहे हा उपक्रम दरवर्षी NSSच्या माध्यमातून घेत असतो. त्यामध्ये सुद्धा त्यांनी सेल्फीजचं जे कलेक्शन्स आहे सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात घेऊन त्यासुद्धा विश्वविक्रम नोंदविला आहे. असे मोठे मोठे प्रोग्राम्स त्यांनी घेतलेले आहे. मेरी माटी मेरा देशच्या दरम्यान सुद्धा खूप मोठं काम या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात झालं होतं. आणि नेहमीच एक खूप चांगले आणि उत्कृष्ट असे प्रोग्राम या विद्यापीठाचे होत असतात. तेव्हा ऑन बिहाफ ऑफ संपूर्ण NSSचं कुटुंब, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि ऑफकोर्स केंद्र सरकार, on behalf of Government of India, Ministry of Youth Affairs Sports आणि तुम्हा सर्वांच्या वतीने त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा मानतो.